पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर प्रकल्प, या प्रकल्पाचे भूमिपूजन तीस ऑगस्ट रोजी होणार असल्याचे सांगितले जाते. मात्र या बंदराला स्थानिकांचा मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. मागील पंचवीस वर्षापासून किनारपट्टीवरील स्थानिक या बंदराला विरोध करत आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात वाढवण समुद्र किनाऱ्यावर हे बंदर उभारले जाणार असून या बंदरासाठी तब्बल शहात्तर हजार दोनशे कोटी इतका निधी मंजूर झाला असून केंद्र सरकारने पहिल्याच कॅबिनेटमध्ये वाढवण बंदराला मंजुरी दिली, तर राज्य मंत्रिमंडळाची सुद्धा या बंदराला मंजुरी मिळाली असल्याने बंदराच्या हालचालीला आता वेग आलेला पाहायला मिळतोय. येत्या तीस ऑगस्टला वाढवण बंदराचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे स्थानिक विविध संघटनांनी या सोहळ्याला विरोध दर्शवला असून चक्का जाम आंदोलन, जेल भरो आंदोलन करणार असल्याचेही सांगितले जात आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ताफ्याला काळे झेंडे सुद्धा दाखवणार असल्याचे युवा संघर्ष समितीचे सचिव मिलिंद राऊत यांनी सांगितले आहे. त्यामुळे वाढवण बंदराचा संघर्ष हा अधिकच चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
नुकतीच आम्ही काल टाइम्स ऑफ इंडिया इकॉनॉमिक टाइम्सला अ, ही बातमी वाचली की तीस ऑगस्ट रोजी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी वाढवण बंदराचं उद्घाटन करण्यासाठी या इथे येणार आहेत. आम्हाला हे समजत नाही की इतका मोठा उद्रेक हा पालघर जिल्ह्यामध्ये अ, असताना सुद्धा मोदीजी इथे उद्घाटन ह्या बंदराचं कसं काय करू शकतात? आणि जर त्यांनी हा प्रयत्न केला तर निश्चितपणानं इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा फार मोठा उद्रेक होणार आहे आणि त्याच्या निमित्ताने जेल भरो म्हणा किंवा शेवटचा पर्याय म्हणून रेल्वे रोको सुद्धा हे पर्यायाने केले जाणार आहे. आणि जर त्यांनी येण्याचा इथे प्रयत्न केला तर रस्ता रोको, च- चक्का जाम आंदोलन सुद्धा ह्या भूमिपुत्रांच्या मार्फत ह्या पालघर जिल्ह्यामध्ये केले जाणार आहे.